काल 11:45च्या आसपास गुरुकुलमध्ये घुसून दोन व्यक्तींनी हल्ला चढवला. धारदार शस्त्रांनी त्यांनी वार केला. वारकरी संप्रदायाचं जे आमचं साहित्य आहे, ग्रंथ आहेत, त्यांना फेकून देण्यात आलेलं आहे. गुरुकुलमधलं जे साहित्य आहे त्यांचे नुकसान करण्यात आलेलं आहे. मृदंग फोडले त्यांनी आणि 11 विद्यार्थ्यांना त्यांनी अमानुष अशा प्रकारे त्यांच्यावर हल्ला करून मारहाण करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यानंतर माझ्या वडिलांनासुद्धा, जे मुलांना मारू नका म्हणून असं प्रतिकार करत होते, त्यांच्या डोक्यावर त्यांनीसुद्धा फरशी फोडलेली आहे. त्यांनासुद्धा डोक्याला खूप मार लागलेला आहे.
तुम्ही तक्रार दिली होती, काय झालं?
काल आम्ही तक्रार दिली होती, परंतु अद्याप त्याच्यावर कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही किंवा त्या गुन्हेगारांना अटक करण्यात आलेलं नाही. गुन्हेगार अजूनही ते परळीमध्ये सर्रास फिरत आहेत. दहशतीचं वातावरण आहे. त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
आज तुम्ही मोर्चा काढला, त्यामुळे तुम्ही असंही नंतर सांगितलं की जर यावरती त्यांना अटक केली नाही तर सोमवारी आम्ही परळी बंद करू, भव्य मोर्चा काढू.
हो, कारण गुरुकुलचे सर्व मुलं घाबरत आहेत. आज ते पेपरला सुद्धा गेलेले नाहीत, त्यामुळं त्यांच्या परीक्षेचं नुकसान होऊ नये, कारण त्यांची भीती मनामध्ये आहे. लवकरात लवकर जर त्यांना अटक झाली तर मुलांना परीक्षेला जाता येईल किंवा गुरुकुलचा संपूर्ण अभ्यासक्रम पहिल्यासारखा चालू होईल. आणि जर त्यांना अटक नाही करण्यात आलं तर असंच गुरुकुलचं नुकसान होईल किंवा पालकही सर्व चिंतेमध्ये आहेत की हे गुन्हेगार अजून सर्रास फिरत आहेत. जवळपास नाही 3 हल्ले त्यांनी केलेले आहेत आणि अजूनही ते फिरतच आहेत. म्हणजे चौथाही हल्ला ते करूच शकतात, चौथा हल्ला ते करू शकतात असं काय सांगता येते, कारण चौथा हल्ला ते कधी करतील काय. त्यामुळे आम्हाला घराच्या बाहेर, गुरुकुलच्या बाहेरही निघता येत नाही. त्यामुळे लवकरात त्यांना अटक व्हावी आणि जर त्यांना अटक नाही करण्यात आलं तर संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या वतीनं इथं साधू संतांच्या वतीनं या परळीच्या या ठिकाणी विराट मोर्चा करण्यात येईल, परळी बंद ठेवण्यात येईल आणि पोलीस समोर अन्न पाण्याचा त्याग करून या ठिकाणी उपोषण सुरू करण्यात येईल.
अतिशय साधा आणि सरळ माणूस आहे अर्जुन शास्त्री. म्हणजे ऋषिकेश उत्तराखंड या ठिकाणी त्यांनी अध्ययन केलं, आळंदी या ठिकाणी सुद्धा त्यांनी अध्ययन केलं आणि अत्यंत साध्या पद्धतीने लोकोपयोगी सामाजिक उपक्रम राबवणारा साधा सरळ माणूस म्हणून त्यांच्याकडे संपूर्ण जिल्हाभरातून वारकरी संप्रदाय पाहतो. पण अशा पद्धतीने त्यांचे विद्यार्थी गुरुकुलामध्ये जात असताना त्यांच्यावरती हल्ला होणं हे अतिशय निंदनीय आहे. आणि त्यांनी वेळोवेळी तक्रार दिली, पण कालपासून काही आरोपींवरती रितसर कारवाई झाली नाही म्हणून त्यांनी आज मोर्चाही काढला. पण जर याच्यावर रितसर कारवाई नाही झाली तर सकल वारकरी संप्रदायाच्या वतीने परळी बंदचे हाक देण्यात येईल, मोर्चा काढण्यात येईल आणि संपूर्ण जिल्ह्याभरातून याचा निषेध व्यक्त केला जाईल. आणि आमची प्रशासनाकडे, पोलीस प्रशासनाकडे आणि शासनाकडे सुद्धा आमची मागणी आहे की वारकरी गुरुकुलांवरती धर्म जगवणारी ही माणसं आहेत, धर्म टिकवणारी माणसं आहेत, म्हणून यांना अतिशय प्रोटेक्शन असलं पाहिजे, संरक्षण असलं पाहिजे, संरक्षणाचा एक स्पेशली कायदा निर्माण झाला पाहिजे. परळी वेगवेगळ्या मुद्द्यांनी पाठीमागच्या कालखंडापासून गाजताना आपण पाहतोय, म्हणून इथल्या स्थानिक आमदारांना, इथल्या मंत्र्यांना सुद्धा माझी नम्रतेची विनंती आहे, शासनाला विनंती आहे की ठोस अशा प्रकारचा वारकरी संप्रदायाच्या संरक्षणासाठी धर्माचं काम करणाऱ्या आणि निस्वार्थ काम करणाऱ्या माणसाच्या बाबतीत ठोस अशा प्रकारचा निर्णय घेऊन एक कायदा चांगल्या प्रकारचा बनवावा, जेणेकरून वारकरी संप्रदायाचं संरक्षण करणाऱ्यांचं संरक्षण होईल, एवढी प्रशासनाकडे माझी विनंती आहे.
काल जो हल्ला झालेला आहे अतिशय निंदनीय आहे.
कारण छोट्या छोट्या वारकरी संप्रदायाचं जे शिक्षण घेतात आणि वारकरी संप्रदाय शिक्षण घेत असताना शाळेत जात असताना या ठिकाणी काही ते गुंडांना अडविलं आणि पेपर दाखव म्हणले आणि त्याला पेपर मारलं, संस्थेत जाऊन मारलं, पुन्हा त्याच्या वडिलाला मारलं आहे. तरी मी या ठिकाणी अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीनं आज मी सकाळपासून संस्थेमध्ये गेलो आणि रात्री पण महाराजांना फोन केला आणि तात्काळ या ठिकाणी निर्णय घेतला की आज आपण थांबणार नाहीत, कारण समजा वारकरी संप्रदायाला घेऊन आज पूर्ण आणि परळीकर मिळून आज पोलीस स्टेशनला आम्ही हे आणलेला आहे, मोर्चा आणलेला आहे. आणि मोर्चा काढल्यानंतर इथं आल्यानंतर एकच सांगितलं की साहेबांना सांगितलं, पोलीस स्टेशनला सांगितलं की कारण तात्काळ अटक करा, नाहीतर सोमवारी या ठिकाणी पूर्ण बीड जिल्हा या ठिकाणी वारकरी संप्रदाय येणार आहे, हे नक्की आहे. आणि नाही अटक केलं तर आम्ही या ठिकाणी येऊन इथं आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.